मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात जि साक्षात साक्षात जिजाऊ माता, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मोहिनी जाधव आहे. आज आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज हिंदवी स्वराज्याचे स्थापक छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापवीर शा शहाजीराजे भोसले यांना घडविणाऱ्या आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई असे होते. त्यांच्या त्यांचा विवाह डिसेंबर सोळा सोळाशे पाचमध्ये वेरूळच्या शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यां
शिवानी, सरळ बस चांगलं. असं कुबड काढल्यानं बसू नका. बघ बघ, ही कशी बसली बघ.
त्यांना
ही कशी बसली बघ. तुला असा हात ठेवून बसायचं.
दुर्दैवाने सतरा सतरा जून सतरा जून सोळाशे अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव रोजी शा राजमाता जिजाऊ या या अनंतात विलीन झाल्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलावेसे वाटते की जाता जाता एवढेच बोलावेसे वाटते की वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. का वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते.
चला, पुढचं नाव घ्या.